सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटे या गोरस मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी नववधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण अगत्य येण्याचे करावे, असे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केले आहे. स्थळ स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिक नगरजवळ, सोलापूर. अक्षता वेळेवर संपन्न होणार असल्याने सर्वांनी किमान 15 मिनिटे आधी मांडवात येऊन स्थानापन्न व्हावे ही विनंती. भारतीय जैन संघटना सोलापूर आणि राऊंड टेबल इंडिया SHRT 309 यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय श्री महेंद्रभाई शहा तसेच स्वर्गीय पद्मश्री डॉक्टर शरद कुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ 5 आणि 6 डिसेंबर 2025 रोजी मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आणि डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अमेरिकेचे प्रसिद्ध सर्जन डॉक्टर राज लाला आणि त्यांची टीम तब्बल 300 रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करणार आहे. भारतीय जैन संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष केतन शहा आणि अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. गेल्या अनेक वर्षापासून या उपक्रमातून हजारो गरजू रुग्णांना लाभ मिळत असून खर्चिक असलेल्या प्लास्टिक सर्जरीची सेवा मोफत उपलब्ध होत असल्याने सोलापूर आणि शेजारच्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ त्यांचे शिष्य डॉक्टर राज लाला आणि ललिता लाला या दरवर्षी अमेरिकेतून येऊन हा समाजोपयोगी उपक्रम राबवत आहेत. शिबिरात दुभंगलेले ओठ, चेहऱ्यावरील विद्रूप डाग, नाक आणि कानातील बाह्यव्यंग, पापण्यातील विकृती अशा शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. शिबिरात डॉक्टर अमित बसनवार, डॉक्टर ऋत्विक जयकर, डॉक्टर सचिन जाधव, डॉक्टर सचिन स्वामी यांचेही मोलाचे योगदान राहणार आहे. शिबिराची जबाबदारी केतन शहा, संतोष बंब, आशिष टापाडिया, अभिषेक जमवार, श्याम पाटील, प्रवीण बलदोटा, अभिनंदन विभूते, देशभूषण वसाळे, रविभाई गांधी यांच्याकडे आहे. आयोजकांनी शहर आणि ग्रामीण भागातील गरजू नागरिकांना या मोफत शस्त्रक्रिया शिबिराचा जरूर लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
त्यांचं पण पदाधिकारी, त्यांचं पण लेटर आम्हाला प्राप्त होतं.
आणि सांगण्यासाठी आनंददायी बाब म्हणजे त्यांचा जो प्रस्ताव होता की माननीय पद्मश्री कैलासवासी डॉक्टर शरदकुमार दीक्षित साहेब हे प्रत्येक वर्षी महाराष्ट्रामध्ये, भारताच्या विविध ठिकाणी जाऊन त्यांनी आत्तापर्यंत हजारो शस्त्रक्रिया केल्या, ज्यायोगे समाजातील वंचित, पीडित आणि दुर्लक्षित रुग्णांसाठी, समाजासाठी ह्या ज्या शस्त्रक्रिया आहेत प्लास्टिक सर्जरीच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या आहेत, त्यामुळे खरोखर समाजाला खूप मोठा लाभ झालेला आहे आणि खरोखर खूप वाखाणण्यासारखी ही घटना आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मला शहा सर भेटले, त्या अनुषंगाने जवळजवळ 3 आठवड्यापूर्वी मला आमचे माननीय संचालक डॉक्टर चंदनवाले साहेब, ते जे सध्या आता त्यांची कुलगुरू महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यामध्येही त्यांची नियुक्ती झालेली असून त्यांनी आता पदभार घेतलेला आहे, त्यांचंही पत्र मला शासनाच्या वतीने प्राप्त झालं. त्याच्यामध्ये स्पष्ट निर्देश होते की भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी श्री शहा सर तुम्हाला येऊन भेटतील आणि पुढील तुम्ही सगळं प्रयोजन करून घ्या. ज्या अर्थी असं लेटर मला प्राप्त होतं त्या अर्थी मला पूर्ण स्वातंत्र्य मिळालं आहे की आता आम्ही आमच्या कार्यालयाची, आमच्या संस्थेची, डॉक्टरांची टीम आणि इन्फ्रास्ट्रक्चर, त्याच्यामध्ये ज्या ज्या आमच्याकडे सुखसोयी सुविधा उपलब्ध आहेत आणि मॅनपॉवर उपलब्ध आहेत, ते सर्व आम्ही या कॅम्पसाठी देणार.
मागे 40 वर्षापासून संपूर्ण देशभरात सामाजिक नैसर्गिक आपत्तीच्या वेळेला ज्या ज्या अडचणी येतात त्यावेळेला धावून जाणारी संस्था म्हणून विश्वविख्यात आहे आणि देशात आणि देशाच्या बाहेरसुद्धा आम्ही कामं करतोय. आज त्याच्यामधलं एक प्रमुख काम डॉक्टर शरदकुमार दीक्षित जे मागं सोलापूरला येत होते, त्यांनी आत्तापर्यंत वाडी हॉस्पिटलला वगैरे ज्यावेळेला चालू होतं त्यावेळेला 7,000 ऑपरेशन्स आम्ही विनामूल्य करून दिली गरजूंची. त्यांच्या स्मरणार्थ आता अमेरिकेवर डॉक्टर लाला हे सोलापुरात येत आहे. महाराष्ट्रातल्या 10 गावामध्ये आम्ही हे कॅम्प घेतलेला आहे. मागच्या वेळा डीन ठाकूर साहेब म्हटले होते की पुढच्या वेळेपासून आमच्या हॉस्पिटलमध्ये घ्या, इथं तुम्हाला पेशंट्स पण जास्त मिळतील आणि गरजू इथं पेशंट्स येतात. मग त्यावेळेला आम्ही साहेबांना भेटल्यानंतर जेकर साहेब म्हटले तर त्वरित त्यांनी परवानगी दिली की सगळं आपल्याकडे करू आपण. मग त्या हिशोबाने काम 5 आणि 6 डिसेंबर रोजी आपण इथं ठेवलेले आहेत. अमेरिकेवर डॉक्टर आल्यानंतर 5 तारखेला पहिला तपासणी करतील आणि 5 तारखेला दुपारून आणि 6 तारखेला संपूर्ण दिवसभर ऑपरेशन्स करतील. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दुभंगलेले होठ, लहान मुलात जन्मतात होठ दुभंगलेले असतात आणि टाळूला होल पडलेलं असतं, चेहऱ्यावर विद्रूप वर्ण असतात, मुली असू दे, लहान बच्चू असू दे, माणसं असू दे, कोणाचे जर वर्ण असेल तर तेही आपण विनामूल्य काढणार आहोत. नाक व कानावरील बाह्य विघ्न असतील ते सुद्धा आपण इथं विनामूल्य ऑपरेशन करणार आहोत. पापड्याची कुठली विकृती असेल ते सुद्धा आपण इथं असे महागडे ऑपरेशन्स आपल्या इथं निश्चित केले जातील. मागच्या